सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 ते 15 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढून 3000 पार जाण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पिंपळगाव बसवंत. आवक 30,000 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1701 रुपया, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक 11,500 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1470 रुपये, तर सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक 8,900 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, तर सर्वसाधारण दर 1101 रुपया. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 9,275 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1601 रुपया, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 320 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 26,232 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 7,350 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.